नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. Madha मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली नुकताच गुजरात येथे अभ्यास दौरा संपन्न झाला. आज हे गुजरात दौऱ्याला गेलेले सर्व नवउद्योजक आपल्यासोबत आहेत. कसा त्यांचा अनुभव होता त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दौऱ्यात त्यांनी काय काय पाहिलं. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी प्रकाश चोपडे, माढा तालुक्यातील होळेगावचा आहे. आम्ही पहिल्यांदा दौऱ्याचं आदरणीय भैयासाहेबांनी आणि भैयासाहेबांच्या टीमने अगदी अचूक नियोजन केलं. जवळपास या दौऱ्यामध्ये सामील होण्यासाठी आठशे ते पावणे नऊशे जणांनी म्हणजे फॉर्म भरले होते. त्याच्यातून शंभर जणांचं सिलेक्शन केलं भैयासाहेबांनी. आज आज म्हणजे अगदी अचूक की बाबा जे सध्या काहीतरी उद्योग करत आहेत. आणि नियोजन केल्यानंतर अगदी सगळ्यांना क्रीडा संकुलनावरती यायला सांगितलं. सगळ्यांना अगदी पाण्याच्या बॉटलपासून ते सगळं साहित्य, म्हणजे आतापर्यंत आम्हाला एक रुपयाही खर्च आला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला इथं सोडण्यासाठी गाडीची पूजा वगैरे वहिनी साहेबांनी केली आणि आम्ही मार्गस्थ झालो. आमची अतिशय चांगली म्हणजे जेणेकरून कधीच म्हणजे अशी सोय नाही अशी आदरणीय मोहिते पाटील परिवार आणि भैयासाहेबांनी सोय केली. सगळ्या संचालक मंडळ, शिव पार्वती ट्रस्ट, शिवरत्न शिक्षण संस्था यांचा आम्ही आभारी मान आभारी आहे.
काय काय बघितलं दौऱ्यातनं, गुजरातमध्ये काय काय बघायला मिळालं नवीन?
ह्या आदरणीय माढा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील व शीतलवहिनी मोहिते पाटील या उभयतांनी गेल्या वर्षी ख खाद्य खुराक या क गुजरात येथे भरणाऱ्या एक्झिबिशनला भेट दिली होती दु शिवामृत दूध संघाच्या मार्फत. त्याच वेळेस भैयासाहेब खासदार नसतानाही त्यावेळेस त्यांनी ठरवलं होतं की आपल्या माढा मतदारसंघातील युवक, ग्रामीण भागातील युवक हा उद्योजक झाला पाहिजे, हे ध्येय त्यांनी त्यावेळेस उराशी बांधलं होतं. त्यांनी आत्ता त्याची पूर्तता केली. ह्यावर्षी दिलेला शब्द त्यांनी पाळला. शंभर लोकांना ह्यावेळेस त्यांनी सोबत घेऊन गेले. अतिशय दुर्गम भागातून काही लोक आले होते. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. सात महिला ह्या का यात्रेत सहभागी होत्या. तिथं गेल्यानंतर जे फूड प्रोसेसिंगवरचे यंत्रसामुग्री आणि फूड प्रोसेसिंगची टेक्नॉलॉजी बघायला मिळाली. त्यातून ह्या माढा मतदारसंघातील युवक निश्चितच उद्योजक बनल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी या निमित्ताने खात्री देतो.
महिलांसाठी काय विशेष होतं या दौऱ्यात, त्या अभ्यास दौऱ्यात?
नमस्कार, मी अरुंधती हजारे, मी अकलूजचीच आहे. व्यवसाय निवडताना महिलांकडे बरेचसे पर्याय असतात, पण आता आद आदरणीय भैयासाहेब आणि वहिनीसाहेब यांच्या संकल्पनेतून जो अभ्यास दौरा होता त्या दौऱ्यामध्ये खाद्यखुराक म्हणजे महिलांशी रिलेटेडच आहे. तर खाद्यपदार्थ बनवताना वेगवेगळ्या प्रोसेसच्या ज्या मशिनरी लागतात त्या मशिनरी आणि शिवाय जे काही प्रोडक्ट्स असतात ते प्रोडक्ट्स आपण इथं आणून कशा पद्धतीनं डिस्ट्रीब्युटरशिपमध्ये सेल करू शकतो, म्हणजे त्यांचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये बिल्डअप करण्यासाठी मशिनरी आणि काही जे पॅकेट्सच्या माध्यमातून सेल केला जातो त्याची विक्री, तर ते खूप सुंदर होतं बघण्यासारखं. आणि शिवाय जर डिस्ट्रीब्युटरशिपमध्ये काही व्यवसाय जर करायचा असेल, कारण अशी संधी मिळत नाही आहे, बऱ्याचशे छोटे छोटे मोठे व्यवसाय करणाऱ्या महिला आहेत, पण अशा व्यवसायामध्ये सुद्धा एक उद्योग म्हणून उभा राहणं हे फार महत्त्वाचं आहे. ती संकल्पना खूप छान वाटली. सेल्समनशिप सगळेजण करतायत, पण सेल्समनशिप करण्यापेक्षा जर आपण उद्योगपती ह्या विचाराने, उद्योजक होण्याच्या विचाराने जर आपण तिथला अभ्यास केला तर तो खराच अभ्यास होता आणि मला खूप छान अनुभव आला. मी दोघंही म्हणजे आदरणीय भैयासाहेब आणि वहिनीसाहेबांचे खरंच आभार मानते. महिलांसाठीचा इव्हेंट हा फार महत्त्वाचा होता, तो गरजेचा होता. आपल्या गावातून जास्तीत जास्त महिलांनी या संकल्पनेमध्ये, त्यांच्या विचारांमध्ये नक्कीच त्यांची जी पेरणी त्यांनी केलेली आहे तर त्या पेरणीच्या माध्यमातून महिलांनी नक्कीच पुढे येण्याचा संकल्प करावा ही या माध्यमातून मी विनंती करते आणि नक्कीच हा विचार पुढे जाणार आहे या माध्यमातून. Thank you.
उद्योजक घडतील या दौऱ्यातून काय वाटतंय?
नक्की घडतील. आदरणीय खासदार धैर्यशीलभैया मोहिते पाटील साहेब आणि वहिनी साहेब यांनी जी संकल्पना गेल्या दोन वर्षापासून खासदार साहेबांच्या डोक्यात होते त्या दृष्टीनं सगळं प्लॅनिंग त्यांनी केलं होतं. आणि शिवामृत दूध संघ, शिवपार्वती ट्रस्ट आणि शिवरत्न शिक्षण संस्था यांच्या माध्यमातून पूर्ण दौऱ्याचं नियोजन या ठिकाणी गेले पंधरा दिवसापासून सुरू होतं आणि अचूक दौरा, अचूक वेळ, अचूक नियोजन या ठिकाणी केलं गेलं. चार दिवसाच्या ट्रिपमध्ये सर्व उद्योजकांची राहण्याची सोय, जेवणाची सोय आणि प्रवास सोय अतिशय व्यवस्थित या सगळ्या संस्थांमार्फत केली गेली आणि अचूक नियोजनाचा फायदा नक्कीच, कारण आता जे उद्योग उद्योजक या ठिकाणी आले होते गांधीनगरमध्ये, त्यांची माहिती घेतली असता साधारणतः बऱ्याचशा मशिनरी त्यांनी खरेदी केल्या, साधारणतः बऱ्याच मशिनरी त्यांनी बुक केल्या आणि खायचे पदार्थ असतील, डेअरीचे पदार्थ असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून अगदी महिलासुद्धा सक्षम त्या ठिकाणी आपल्या बाजू मांडताना दिसल्या. आणि जे भैयासाहेबांचं स्वप्न आहे ते शंभर टक्के आमच्या सगळ्यांची खात्री आहे, ते स्वप्नात उत्तर सत्यात उतरल्याशिवाय राहणार, एवढं मी सत नक्की आणि खात्रीशीर सांगतो.
काय वेगळे पण जाणवलं गुजरातमध्ये एवढ्या लांब तुम्ही गेलता, नक्की ह्याचा फायदा होईल?
सर्वांनाच फायदा होईल, जी करेल त्याला, नाही करेल त्याला काय नाही. फक्त कसं आहे, ज्यांनी काय कोण घेत आहेत, काय करायचं त्याच्यावर निर्णय आहेत. जे त्याचा प्रत्येकाचा वेगवेगळा प्रोजेक्ट राहणार आणि जे घेतील त्यांचा फायदा होईल.
तुम्हाला काय आवडलं नाही
हा, आम्हाला काय, आम्ही शेतकरी बऱ्यापैकी आता <laughs> आवडलेल्या सगळ्या गोष्टी आहेत, पण ज्यावेळेस करू त्यावेळेस सांगू आम्ही काय करायचं ते.
आणखी काय काय बघितलं गुजरातमध्ये नेमकं, तुम्हाला काय आवडलं, कोणता व्यवसाय निवडला तुम्ही आता?
प्रथमतः मी आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके भैयासाहेब आणि वहिनीसाहेब यांचं आभार मानतो. आम्ही गुजरातला गेल्यानंतर तिथं एक लक्षात आलं की तिथं ज्यावेळेस प्रदर्शनामध्ये आम्ही गेलो, मनामध्ये एक भीती होती की इतकं मोठं प्रदर्शन त्या ठिकाणी चालू आहे आणि आपली लँग्वेज तेवढी त्यांच्याला त्यांच्यासारखी नाही, म्हणजे हिंदी असेल किंवा इंग्लिश असेल, त्यांच्या एवढी आपल्याला मजबूत नव्हती. परंतु आम्ही गेटमध्ये आत गेल्यानंतर असं लक्षात ज्यावेळेस आम्ही मिशनी बघत होतो, त्या मिशनीपाशी जे प्रॉडक्ट बनवणाऱ्या कंपन्या आहेत, मॅन्युफॅक्चरिंग करणाऱ्या कंपन्या आहेत, त्यांचे सेल्समन त्या ठिकाणी होते. ते अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करत होते. आणि भैयासाहेबांचं आणि वहिनीसाहेबाचं विशेष आभार का मानतो की सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांनी कायमच सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना राजकारण असू द्या, समाजकारण असू द्या, अर्थकारण असू द्या, उद्योग क्रांती असू द्या, ह्याच्यामध्ये त्यांनी सामावून घेतलं आणि त्यांना त्यांची प्रगती करण्यासाठी कायमच पाठबळ दिलेलं आहे ना. आणि तोच वारसा आदरणीय भैयासाहेब आणि वहिनीसाहेबांनी पुढं चालवला आहे. मी आप भैयासाहेब आणि वहिनीसाहेबांना विनंती करतो की पुढे ज्यावेळेस हे प्रदर्शन असेल त्यावेळेस हे प्रदर्शन म्हणजे आमच्या मिसेससाठी पण आणि आमच्यासाठी पण आम्ही जसं जोडीनं कसं जाता येईल, कारण हा उद्योग व्यवसाय करण्यासाठी आम्हाला दोघांची पण आवश्यकता मला तिथं जाणवली. ज्यावेळेस आम्ही त्या प्रदर्शनमध्ये गेलो त्यावेळेस तिथं जे प्रदर्शन भरवलं होतं ते स्टॉल लागले होते. तर त्या स्टॉलमध्ये त्यांचा जो मालक आहे त्या स्टॉलचा, त्यांची मिसेस पण त्यांच्याबरोबर तो व्यवसाय कसा चालवला पाहिजे, आपलं प्रोडक्ट कसं खपलं पाहिजे ह्याची चांगल्या प्रकारे माहिती देत होते. ह्यासाठी मी त्यात पुढील ज्यावेळेस प्रदर्शन असेल त्यावेळेस आम्हाला आम्हाला आमच्या मिसेसबरोबर जाण्यासाठी पण त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करावा एवढं बोलतो आणि पुनश्च भैयासाहेब आणि वहिनीसाहेब त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तुमचा कसा होता अनुभव? तुम्ही नाव सांगा तुमचं आणि तुम्ही काय व्यवसाय निवडला, तिथे तुम्हाला काय बघायला मिळालं?
माझे नाव महेश पताळे खंडाळे. माझा व्यवसाय ऑर्गॅनिक फर्टिलायझर होता, पण मला खाद्यसंस्कृतीमधील न आड नवीन व्यवसायासाठी स्टार्टअप करायचा आहे, त्यासाठी मला भैयासाठी भैयासाहेबाच्या संकल्पनेतून विशेष आभार म्हणजे विशेष मा माहिती भेटली आणि त्यामध्ये माझी निवड झाली. त्यानुसार मी आम्ही दौऱ्यासाठी गेलो आणि दौऱ्यासाठी गेल्यानंतर तिथील असणाऱ्या खाद्यपदार्थ म्हणजे जी निर्मिती करतात दुधापासून, ज्यूसपासून किंवा इतर फळापासून, कुठल्याही फळापासून त्याचं प्रोडक्शन करून कसं ते ब बिझनेसमध्ये मा मार्केटमध्ये आणलं जातं आणि मार्केटमध्ये ती विक्री कशी केली जाते त्याची सगळी माहिती मला त्या प्रदर्शनात भेटली. आणि विशेष करून असं धैर्यशील बा मोहिते पाटील असे खासदार आहेत, उद्योग घडवणारे पहिले एकमेव खासदार, धाडसी खासदार म्हणून धैर्यशील महा मोहिते पाटील यांना ओळख करतो.
तुमचा काय अनुभव सांगचाल, गुजरात दौऱ्यावरून आलाय तुम्ही?
मी एक व्यावसायिकच आहे. सर्वप्रथम मी धैर्यशील भैयासाहेबांचं खूप खूप आभारी आहे. खूप लोकांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या, पण माझी प्रतिक्रिया थोडीशी वेगळी आहे की आत्ता ग्रामीण भागातल्या जे नवउद्योजक आहेत त्यांच्याकडं करण्याची जिद्द आहे, चिकाटी आहे, परंतु त्यांना योग्य मार्ग सापडत नाही. आत्तापर्यंत मी असा पहिला खासदार पाहिलेला आहे की नवीन उद्योजकांना, नवीन जी तरुण आहेत, तरुण वर्ग आहे, त्यांना उद्योगाच्या मार्गाने लावतो आहे.
आत्तापर्यंत राजकारणासाठी एक्स वाय झेड कारणांसाठी त्यांचा वापर करून घेतला असेल तो विषय गौण आहे. पण माढा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार का आहेत, तर त्यांनी खासदार नसताना स्वप्न पाहिलं होतं की मी उद्योजक घडवणार, आणि खासदार झाल्यानंतर त्यांनी परीक्षा घेतली, इंटरव्ह्यू घेतल्या आणि शंभर अगदी वेचून घेतल्यासारखे शंभर व्यावसायिक म्हणा किंवा त्यांच्याकडे व्यवसाय करायची जिद्द आहे, उर्मी आहे, चिकाटी आहे, अशी लोकं निवडून त्यांनी गुजरातला खाद्य खुराक या प्रदर्शनास भेट घडवून आणली. तिथं गेल्यानंतर आम्हाला जे पाहायला मिळलं ना, इथं बसून ग्रामीण भागातला मी एक व्यावसायिक आहे, इथं बसून मी फक्त काही गोष्टीची कल्पना करत होतो की मी हा व्यवसाय स्टार्ट करायला पाहिजे, तर मग मला त्यासाठी काय लागेल हे मला माहीत नव्हतं. तिथं गेल्यानंतर भैय्यासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या टीमच्या मार्गदर्शनाखाली मला मशिनरी पाहायला मिळाल्या. त्या मशिनरी मधून जे काय प्रोडक्ट तयार होणार आहे त्याचं ब्रँडिंग कसं करायला पाहिजे, इथंपर्यंत सर्व गोष्टींची मला इत्थंभूत माहिती मिळालेली आहे. एकंदरीत नवीन व्यावसायिकांसाठी हा एक प्लॅटफॉर्म आहे ना, तो अप्रतिम आहे. म्हणजे याच्यासाठी म्हणजे जेवढं कौतुक करेल तेवढं कमी आहे. तुम्ही बघत आहात की नवीन जे उद्योजक आहेत त्यांच्यासाठी असा उपक्रम आजपर्यंत कोणत्या मतदारसंघात राबवला आहे का? माझ्या तर मते राबवलेला नाही आहे. स्वखर्चानं शंभर लोकं घेऊन जायची, त्यांचा राहणं खाणं जेवणं इत्थंभूत खर्च, एकही रुपया मी खर्च केला नाही. चार दिवस झाला आज मी बाहेर फिरतोय आणि मी नाही म्हणलं तर कमीत कमी एक शंभर वेगवेगळ्या व्यवसायांची मी माहिती घेऊन आलो आहे. शंभर वेगवेगळ्या व्यवसायांच्या मशिनरी मी पाहिलेल्या आहेत, शंभर वेगवेगळे प्रोडक्ट मी पाहिलेले आहेत. अगदी साधं एक उदाहरण द्यायचं झालं तर केळाची चिप्स, केळाच्या चिप्समध्ये किती व्हरायटीज असू शकतात. केळं आपल्याला आतापर्यंत काय माहिती आहे की केळाची चिप्स बनते एवढंच आपल्याला माहीत आहे, पण केळाच्या चिप्समध्ये सुद्धा व्हरायटी आहेत. असे खूप सारे व्यवसाय म्हणजे तुम्ही आपल्या ग्रामीण भागात सीताफळ आता खूप साऱ्या प्रमाणात लागवड होते, सीताफळाचा पल्प तयार होतो आहे आणि त्याचे बाय प्रोडक्ट तयार होत आहेत, त्याची पावडर तयार होते, ह्याची मशिनरी मी पाहिलेली आहे. पुन्हा आंब्याचा पल्पपासून त्याची पावडर तयार होते, त्याचं पुन्हा प्रोडक्शन करून पुढं ते सप्लाय होते. म्हणजे एक ना असे अनेक उद्योग आहेत.
अशा अनेक उद्योग आहेत. काका, तुम्हाला कोणता उद्योग भावला या सगळ्या ह्याच्यात?
आ, पहिल्यांदा सर्वप्रथम धैर्यशील भैया आणि वहिनीसाहेबांचं मी सर्वप्रथम या ठिकाणी आभार मानतो, कारण एवढ्या शंभर लोकांना घेऊन जाणं आणि तिथं त्यांना योग्य मार्गदर्शन आणि ही संधी उपलब्ध करून देणं हे काही छोटंसं काम नाही. परंतु भैयासाहेबांच्या माध्यमातून त्यांनी हे स्वप्न त्यांचं साकार अ, केलेलं आहे आणि आम्ही निघाल्यापासून त्या अगदी आम्ही इथं आत्ता पोहोचेपर्यंत भैयासाहेब आणि वहिनीसाहेब हे नेहमी आमच्या कनेक्टमध्ये होते, आमची विचारपूस करत होते की कुणालाही त्या ठिकाणी काही त्रास होऊ नये, कुणाला काही कमी पडू नये, याची पूर्णपणे त्या दोघांनी आणि त्यांच्या टीमनं पूर्णपणे दक्षता घेतली.
प्रदर्शनामध्ये गेल्यानंतर मला असं जाणवलं की आपल्या मनामध्ये बऱ्याच गोष्टी असतात की मला हे करायचं आहे ते करायचं आहे, परंतु प्रत्यक्ष त्याचा जो प्लॅटफॉर्म आहे तो आपल्याला माहीत नसतो. आणि तिथं गेल्यानंतर खरा हा प्लॅटफॉर्म आम्हाला सापडला की एखादं उत्पादन करायचं असेल तर त्याच्यासाठी कोणती मशिनरी लागते, ती मशिनरी त्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी उपलब्ध होतात, जो आपण माल तयार करणार आहे त्या मालामध्ये त्या ठिकाणी कोणती इंटिग्रेट त्या ठिकाणी मिसळली जातात, ती कुठं मिळतात, हे हे खरं तर लोकांना माहीत नसतंय. पण ही सगळी माहिती आम्हाला त्या प्रदर्शनामध्ये मिळाली. माल तयार केल्यानंतर त्या ठिकाणी त्या पॅकिंगला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. तर पॅकिंग सेक्टरमध्ये काम करण्याच्या कंपन्या आहेत, त्या कंपन्यांशी आमची ओळख झाली की आपण आता पाहतो की आता आपण वेपर्स वगैरे पाहतो, त्याचं जे पॅकिंग आहे ते आपण म्हणतो की हे पॅकिंग कसं करतात, पण ते प्रत्यक्ष पॅकिंग करणाऱ्या मशिनरी आम्हाला तिथं पाहायला मिळाल्या. त्याच्यानंतर काही माल तयार केल्यानंतर तो माल जास्त टिकवण्यासाठी आपल्याला तो डिफ्रीज वगैरे करावा लागतो, त्या प्रोसेसविषयी माहिती मिळाली. आणि त्याच्याही पुढे जाऊन ते रिटर्न माल करणं, आता तयार केलेला जो माल आहे तो जर परदेशात पाठवायचा असेल तर त्या ठिकाणी तो माल वर्षभर त्या ठिकाणी टिक टिकून राहिला पाहिजे आणि लगेच त्याचा यूज करता आला पाहिजे. यासाठी ज्या काय प्रक्रिया आहेत या प्रक्रियांची देखील त्या ठिकाणी त्या प्रदर्शनामध्ये आम्हाला माहिती मिळाली. आणि त्यामुळं निश्चितपणे आम्ही शंभर लोकं गेलो होतो, शंभर लोकांना या ठिकाणी नवीन उद्योग सुरू करायची भैयासाहेबांमुळे प्रेरणा मिळाली. आणि भैयासाहेबांचं हे स्वप्न आहे, त्यांनी खरं तर हे पाच वर्ष त्यांनी हे विजनच राबवावं की माझ्या माढा मतदारसंघामध्ये अनेक उद्योगधंदे उभा राहिले पाहिजेत, इथल्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. हे हा जो भैयासाहेबांनी प्रयत्न केलेला आहे तो खरं मतदारसंघाच्या दृष्टीनं आणि आम्हा सर्वांच्या दृष्टीनं अतिशय प्रेरणादायी आहे.
तुम्ही जो गुजरात दौरा केला त्या जे अनुभवलं ते तुम्ही इतर कार्यकर्त्यांना, तुमच्या सहकाऱ्यांना सांगणार आहे का? काय बघितलं तुम्ही ते?
शंभर टक्के मी स्वतः तर सांगणार आहे, पण जे माझ्याबरोबर शंभर कार्यकर्ते किंवा जे उद्योग नऊ उद्योजक आलेले होते हे सर्वजण शंभर नाही ते शंभर जण असे दहा हजार लोकांना हे सर्वजण, कारण उत्कृष्टपणे एक्झिबिशन सगळं पार पडलं, नियोजन उत्कृष्ट झालं आणि एक्झिबिशनमध्ये नवनवीन उद्योग लहानापासून मोठ्या उद्योगापर्यंत, म्हणजे जेणेकरून कोणी उद्योग उभा करू शकेल सर्वसामान्य जरी असेल तर. या सर उद्योग लहान केळी चिप्स होते, त्याच्यानंतर बाय प्रोडक्ट दुधाचे प्रोडक्ट होते, त्याच्यानंतर आपले पिझ्झा बर्गर हे जे फ्रोझन करून म्हणजे लहान उद्योग व्यवसाय पूर्णपणे, परत तुमचे चॉकलेट बिस्किट ह्या सगळ्या या वेगवेगळे प्रत्येक क्षेत्राचे प्रत्येक व्यवसाय होते.
कशा प्रकारचे उद्योग होते ते?
म्हणजे लहान अगदी दहा हजार रुपयापासून व्यवसाय हा तुम्ही एक कोटी दोन कोटीपर्यंतचा व्यवसाय हा प्रत्येक तरुण करू शकतो, अशा प्रकारचे व्यवसाय होते. तर मी प्रथमतः माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय धैर्यशीलभैया मोहिते पाटील व वहिनीसाहेब यांचे माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व नऊ उद्योगांच्या वतीने व आमच्या सांगोल तालुक्याच्या वतीने त्यांचे मनापासून खूप खूप आभार मानतो. त्यांनी यापुढेही दरवर्षी असंच नियोजन करावं आणि असेच नऊ उद्योजक निर्माण करावेत ही माझी इच्छा आहे. आणि मी ज्यांनी जो शब्द दिलेला होता माढा लोकसभा मतदारसंघात प्रचार करताना किंवा प्रत्येक गावोगावी त्यांनी जो शब्द दिला की मी स्वतः नऊ उद्योजक निर्माण करणार आहेत व मी त्यांना माझ्या स्वखर्चाने गुजरात येथे एक्झिबिशनला घेऊन आणि तो शब्द आज त्यांनी पूर्ण केलेला आहे आणि इथून पुढे ते पाच वर्षे पाच वर्ष हा शब्द पूर्ण करतील. आणि हे फक्त खाद्यपदार्थ किंवा खाद्यखोराक एक्झिबिशन होतं. ह्याच्यानंतर भैयासाहेबांनी अजून शब्द दिला की ह्याच्यानंतर जे एक्झिबिशन्स वेगवेगळ्या उद्योगांचे असतील त्या प्रत्येक उद्योगाला प्रत्येक उद्योग क्षेत्रातील लोक मी घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर हे होते गुजरात येथे अभ्यास दौऱ्यावर गेलेले नवउद्योजक. त्यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी जो उपक्रम राबवला त्याचे कौतुक करतानाच भविष्यात हे नवउद्योजक नक्कीच आपला व्यवसाय सुरू करतील आणि देशाच्या राज्याच्या प्रगतीला हातभार लावतील. माझे सहकारी समाधान वाघमारे सह सागर खरात, MAHARSHI Digital News, Akluj.